त्या दिवशी घडलेली सर्व घटना कशी कुणाला ठाऊक, पण दुर्योधनाला कुणाकडून तरी कळली होती. बहुतेक वृषालीनं ती आपल्या बंधूला सांगितली असावी आणि त्यानं ती कधीतरी दुर्योधनाला सांगितली असावी. माझी मात्र त्या घटनेपासून विचित्र मनस्थिती झाली. मी रोज नित्यासारखा गंगेवर जात होतो, पण सूर्यदेवांकडे पाहू लागलो की त्या तेजस्वी बिंबात मला वृषालीची चर्या दिसू लागली. कधीकधी ती माझं उत्तरीय गंगेच्या काठावर विसरून तसाच परत येऊ लागलो आणि ते आणण्यासाठी नंतर शोणाला गंगेवर पिटाळू लागलो. शोण मला विचारू लागला, दादा, तू असा विसराळू कसा होत चाललास? मी काही त्याला उत्तर द्यायचं म्हणून म्हणू लागलो, शोणा, काही काही वेळा माणसाला उगाच विसरावं असं वाटतं. तो गोंधळून माझ्याकडे पाहे, कारण रोज ऐन रणरणीत उन्हातून त्याला माझ्यासाठी गंगेवर जावं लागत होतं. आपला राजा इतका विसराळू कसा, अशी सेवकांनी पश्चात चर्चा करू नये म्हणून ते काम मी शोणालाच सांगत होतो. बाबांच्या प्रत्येक शब्दाला मी आजपर्यंत मान देत आलो होतो, कारण त्यांच्या कष्टामुळे माझं जीवन अंगराज कर्ण म्हणून आज उभं होतं. मी अंगराज होताच त्यांना राजवाड्यावर आणून ठेवलं होतं. त्यांचा प्रत्येक शब्द झेलला होता. रोज रात्री मी स्वतः त्यांच्या भगभगणाऱ्या तळपायांना चंदनमिश्रित उटणं चोळत होतो. आई ते पाहून कधीकधी म्हणे, वसू, तू आता राजा झालास. हे काम आता तुला शोभत नाही रे. आता एखादी महाराणी आण आणि तिला हे सर्व सांग. मी तिच्या कल्पनेला कधीच प्रतिसाद देत नव्हतो. चंपानगरीच्या आठवणी काढून मी कौशल्यानं तिचं मन दुसरीकडं वळवीत होतो. एकदा बाबांनी मला एक आश्चर्याचा धक्का दिला. शोणानं मला बाबांचा तातडीचा संदेश सांगताच मी त्यांच्या कक्षात गेलो. दुर्योधन पूर्वीच तिथं बसला होता. आत जाताच बाबांनी मला सरळ सरळ एक प्रश्न केला. ते म्हणाले, कर्णा, मी तुझ्याकडे आजपर्यंत काहीच मागितलं नाही. आज जर मी एखादी गोष्ट मागितली तर ती तू देशील काय? मला त्यांच्या प्रश्नाचा रोख नीटसा कळला नाही. तरीही त्यांच्या शब्दासाठी काहीही करणं माझं कर्तव्य होतं. म्हणून मी झटकन म्हणालो, बाबा, मी तुमचा पुत्र कर्ण आहे. पित्यानं पुत्राकडे काही मागायचं नसतं. हे हवं म्हणून त्याला आज्ञा करायची असते. मग मला सून हवी आहे. तुझा विवाह करायचं मी ठरविलं आहे. तुझी कसलीच ना मी आता ऐकून घेणार नाही. पण मी थोडा चाचरलो. हे बघ, पण बिन काही नाही. मी सारथी कुलातील एक देखणी वधू तुझ्यासाठी बघितली आहे. बाबा, माझं तुझं मी आता काहीच ऐकणार नाही. आजच मी मुलीच्या घरी पुरोहित पाठविणार आहे.
पण थोडं दिवस थांबलं तर नाही का चालणार? मी निर्वाणीचा म्हणून प्रश्न विचारला. कारण नसता डोळ्यासमोर उगाचच वृषालीची मूर्ती नाचू लागली. तिला सहजासहजी विसरता येणं का कुणास ठाऊक, पण मला शक्यच नव्हतं. कारण मी रोज गंगेवर जाणार होतो. रोज मला तिची आठवण होणार होती. तिची आठवण होऊ नये यासाठी एकच उपाय होता, तो म्हणजे गंगेवर जायचंच सोडणं. पण मला तर ते कदापिही शक्य नव्हतं. एक वेळ मी अंगराजपद सोडलं असतं, माझी कवच कुंडलं सोडली असती, पण गंगेच्या तीरावर जाऊन सूर्याराधना करणं कधीच सोडलं नसतं. हे बघ कर्णा, आता थोडं दिवसही आम्हाला थांबता येणार नाही, कारण अजून शोणाचंही लग्न व्हायचं आहे आणि आम्हीही आता वृद्ध झालो आहोत. तुला हे लग्न नको असेल तर तसं स्पष्टच सांग. बाबांनी मला निर्वाणीचा प्रश्न विचारला. काय उत्तर द्यावं ते चटकन समजेना. मी म्हणजे शोणाच्या जीवनमार्गातील धोंड व्हायचं की काय? आपल्यासाठी अविश्रांत कष्ट घेतलेल्या वृद्ध मातापित्यांची प्रेमळ अंतःकरणं दुखवायची की काय? माणूस हा भावनेवर जगतो म्हणतात, पण कधी कधी त्याला कर्तव्यासाठी भावनेला मागं ढकलावंच लागतं. इतरांसाठी जगतो तोच माणूस. क्षणभर सूर्यदेवाचं स्मरण करून मी निर्णय केला. त्यांना नम्रपणाने सांगितलं, आपली इच्छा असेल तर मी तयार आहे. ठीक आहे, म्हणत ते माझ्याजवळ आले. त्यांचे वृद्ध डोळे एका वेगळ्याच आनंदानं चमकत होते. आपला थरथरता हात त्यांनी माझ्या पाठीवरून मायेनं फिरवला. एकाएकी वृषालीचा कर्दळीच्या दंडासारखा गोल गौरवर्णीय हात मला आठवला. मनाच्या निर्धारानं सर्व विसरण्याचा मी प्रयत्न करू लागलो, पण छे, मन हे किती नाठाळ असतं. जी गोष्ट विसरण्यासाठी माणूस प्राणपणानं प्रयत्न करतो, नेमकी तीच गोष्ट मनात एकसारखी घोटाळत राहते. जीवन हे कधीकधी माणसाची कठोर परीक्षा घेत असावं. कितीही आवडली तरी प्रत्येक गोष्ट माणसाच्या इच्छेप्रमाणे होईलच असं नाही. वृषाली मला आवडली होती, पण आता तिला विसरणंच भाग होतं. ती माझी पत्नी होणं आता शक्य नव्हतं. त्यांच्यासमोर आपल्या हृदयाचे भाव व्यक्त होऊ नयेत म्हणून चलतो, असं म्हणत मी बाहेर जाण्यासाठी वळलो. तिथं दुर्योधन बसला होता याचंही भान राहिलं नाही. मी जाण्यासाठी वळलो हे पाहताच दुर्योधनानं बाबांना एक खोचक प्रश्न विचारला. पण अधिरथ काका, तुम्ही कुठली वधू पाहिली आहे? तिचं नाव काय आहे? काहीच सांगितलं नाही की तुम्ही? मी माझे कान जाता जाता टवकारले. बाबांनी उत्तर दिलं, मुलगी हस्तिनापुरातच आहे. सत्यसेनाची बहीण वृषाली. ती होय? म्हणजे उगाच गंगेला रोज रोज त्रास नको असा सुज्ञ विचार केला वाटतं तुम्ही. दुर्योधन मोठ्यानं हसत म्हणाला. बाबाही त्याच्याबरोबर हसू लागले. माझ्या डोक्यात लक्कन प्रकाश पडला. हा सगळा उपद्व्याप दुर्योधनाचाच होता तर.
किती बुद्धिमान होता तो! माझ्या संमतीसाठी बरोबर बाबांनाच गाठलं पाहिजे हे त्यानं कसं नेमकं अचूकपणे हेरलं होतं. तो माझा नुसता मित्र नव्हता तर सख्खा बंधूच होता. अगदी शोणासारखा. माझ्या प्रेमाविषयी शंका घेणंसुद्धा पाप होतं. मला अंगराज करण्यात त्याचं माझ्यावरचं निर्भेळ प्रेम हे एकच कारण होतं. मी मात्र त्याला स्वार्थी समजत आलो होतो. त्याचवेळी मी पक्कं ठरवून टाकलं होतं की दुर्योधनासाठी वेळ पडल्यास वाटेल ते करायचं. आता मला दोन सख्खे बंधू झाले होते. एक शोण आणि दुसरा दुर्योधन. माझ्यासारख्या एका सारथीपुत्राच्या अतिकोमल भावना जपणारा कुरुश्रेष्ठ ज्येष्ठ कौरव दुर्योधन मला आता प्राणप्रिय झाला होता. काही न बोलता मी लगबगीनं कक्षाबाहेर आलो. मन नुसतं कारंजासारखं उफाळत होतं. सर्वांच्या शुद्ध प्रेमानं ते देहात गुदमरत होतं. वृषाली माझी पत्नी होणार होती. कक्षाबाहेर पाठमोरा शोण उभा होता. त्याच्या जवळ जाताच मी त्याच्या पाठीवर दाणकन एक थाप मारली. तो केवढ्यानंतर दचकून रागानं म्हणाला, कोण हा मूर्खपणा? मला पाहताच मात्र त्यानं आपली जीभ कचकन दाताखाली चावली आणि हात जोडून खाली मान घालून तो अपराध्यासारखा उभा राहिला. तसेच त्याचे हात हातात धरून मी त्याला म्हणालो, आता मूर्खपणा संपला शोण. माझं उत्तरीय आणण्यासाठी तुला परत परत आता कधीच गंगेवर जावं लागणार नाही. शोण माझ्याकडे पाहतच राहिला. मी आनंदी होतो तो यासाठीच. माझ्या विवाहाची आमंत्रणं सगळ्या आजूबाजूच्या राज्यात गेली होती. त्या दिवशी आखाड्यात होते ते ते सर्व लोक विवाहाला निमंत्रित करण्यात येणार होते. खरोखरच माझं जीवन म्हणजे सौख्याचा देवदार वृक्षच नव्हता काय? दिवसेंदिवस तो अधिकच डौलदार होत चालला होता. सारथ्यापासून राज्यपदापर्यंत आणि नंतर शुभमंगलाकडे आणि तेही सुयोग्य स्थळी ही वाटचाल भाग्याचीच नव्हती का? सौख्य हे कधीकधी अनेक पंखांनी माणसाला विझवणारा वारा घालू लागतं. कधीकधी ते सौख्य इतकं होतं की त्यात श्वासही कोंडून जातं. आणि मग माणसाचं मन स्वतःलाच म्हणू लागतं, बस झाली आता ही सुखं. वाड्याच्या सौंधावर उभं राहून मी असाच विचार करीत होतो. दूरवर विशाल आकाशाचा नीलिमा क्षितिजापाशी हिरव्यागार धरतीला कवेत घेताना माझ्यासमोर मला स्पष्ट दिसत होता. चित्त कसं प्रसन्न झालं होतं. कुरूंच्या पुरातन राजवाड्यासमोर उभारलेल्या माझ्या स्वयंवराच्या मंडपात अंग मोडून सजावट करणाऱ्या सेवक सेविकांना पाहून माझं मन वायूसारखं हलकं झालं होतं. समोरच्या तलावात मानेला ऐटदार झटके देणाऱ्या आणि केवळ नेमकं दूध पिणाऱ्या पांढऱ्या शुभ्र राजहंसासारखं ते जणू देहाच्या तलावात वल्ही मारत फिरत होतं. सभोवती भावी जीवनाची सुखस्वप्न वलयं निर्माण करीत होतं. सगळं जगच मंदिरासारखं प्रसन्न आणि पवित्र.